हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत केले. आणि आलो आहे बघा मी आज आपल्या रानात आणि चाललं आहे बघा कांड्या गोळा करायचं काम. आजचं ऊस गेला आहे आपला आणि चाललं आहे बघा आता कांड्या गोळा करायचं काम, रान स्वच्छ करायचं काम चाललं आहे आज. म्हणजे बघा चाललं आहे आपलं कांड्या गोळा करायचं काम, रानातले काम आज केलं आहे बघा सुरुवात. आत्ता तर जस्ट सुरुवात केली, आता किती वेळ लागतोय बघा. नुसतं घाण पेटवून द्यायचं चाललं आहे इकडं आणि इकडे या कांड्या गोळा करून टाकल्यात बघा. बघूया आता कांड्या गोळा करत करत जेवढं शूटिंग करता येईल तेवढं करीन मी. मिस्टरांचं चाललंय बघा तिकडं कांड्या गोळा करून सगळं ढीग ढीग लावून पेटवायचं चाललंय. आणि ही माझं बघा इकडं ही असं पडलेल्या सगळ्या कांड्या गोळा करायचं चाललंय, बघत राहा.
श्रीखंड देतो की त्याच्यात काय वरण सफरचंद टाकलेलं झालं आणि काजूचा तुकडा हा आणि चिरी.
दर सांगा श्रीखंडचा. 4 वाजता आलो आहे आपण आणि आता आलेत 5 वाजत बघा. तरी पण अजून काय आपलं काम आवरत आलेलं नाही. बघूया आता पुढं कसं कसं आहे कामाचं, किती वाजतात ते. हे असं ढीग ढीग करून पेटवायचं चाललंय बघा. इकडचा फड अजून गेलेला नाही ऊसाचा, त्यामुळे ढीग ढीग करून पेटवायचं चालले. आणि हे माझं चाललंय बघा, हे असं गोळा करून घेऊन जायचं उचलून. राहिले अजून एवढं मध्ये आहे बघा आपण, एवढं झाले. ते बघा बगळे आलेत रानात आत्ता बगळ.
हॅलो, आधी लुजा संग्राम येऊन थांबलाय, त्या श्री आम्रखंड पाहिजे तेवढं देतोस का जाऊन? केव्हा जाणार आहे? लगेच जा दुकानापाशी हाय काय?
आणि आता जाणार आहे बघा मी घरी. खूप वेळ झालाय आणि आता निघालो आम्ही आता घरी. चला जाऊया आता घरी. हे बघा ऊस घेतलाय, ऊस खात खात आता जायचं आहे घरी. खूप वेळ झालाय आता, अंधार पण पडत आलाय. आता चाललोय आम्ही आता घरी.